माझं नाव शशिकांत कारभारी गाडगे, मुक्काम पोस्ट पिंपळवंडी, बंगलावस्ती, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी गेली अठरा वर्षे द्राक्षबाग द्राक्षबाग कर करीत आहे. अठरा वर्षापासून मी द्राक्षबाग करीत आहे. गेली चार ते पाच वर्षापासून मला आयडियल कंपनीचे काळेसाहेब, वैभव कुमार जाधव साहेब, तेजस सागर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मला मी त्यांचं मार्गदर्शन घेतल्यापासून मला द्राक्ष बागेत बऱ्यापैकी आणि चांगल्या उत्पन्न वाढलं, गडा मालाची क्वालिटी वगैरे. आणि त्याच्या आधी चार ते पाच वर्षाच्या आधी मला माल एकरी टनेज मार्केटिंगला बऱ्यापैकी कमी भावात जात होता आणि या चार पाच वर्षात माझा प्रत्येक वर्षी माल हा एक्सपोर्ट क्वालिटीचाच तयार होतो आणि मला त्यांचं मार्गदर्शन लाभल्यामुळं माझ्या मालाची क्वालिटी आणि त्यानंतर माझं उत्पन्न वाढलं. उत्पन्न वाढल्यामुळं मला मी शेता शेत शेतीबरोबर बाकीच्या व्यवसायात मी त्यानंतर शोरूम, होंडाचं शोरूम ओतूर या ठिकाणी टाकलेलं आहे. त्यानंतर मी गाडी घेतलेली आहे. असं करीत करीत मला या कंपनीच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं जे मोलाचं मार्गदर्शन आहे यामुळे मी माझ्या जीवनात चांगली उ उन्नती करीत करीत केलेली आहे. मी या द्राक्ष बागेमुळे मी शोरूमसा शोरूम टाकलेला आहे. त्या त्यानंतर जमीन, गाडी हे घेतलेलं आहे. आणि आमचं हे तीन भावांचं कुटुंब आहे आणि तिन्ही भाऊ आम्ही एकत्र असल्यामुळं सगळ्यांचा एक विचार आणि त्यात आयडियल फाउंडेशन कंपनीचं आम्हाला मार्गदर्शन भेटलं, त्यामुळं आम्हाला जीवनात भरपूर काही करता आलं. या आणि जवळजवळ वार्षिक माझं एक पंचवीस एक लाखाचं उत्पन्न होते द्राक्ष शेतीमुळे. आणि बाकीच्या तरकारी करण्यापेक्षा मी द्राक्ष शेतीतूनच मी जास्त प्रगती करू शकलो. हे करीत असताना मला माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं. त्या त्याचबरोबर माझे मित्रमंडळी, द्राक्ष बागायतदार आणि आयडियल फाउंडेशन यांचं मला मोलाचं सहकार्य मिळालं मिळालं त्या त्यामुळे मी या सर्वांचं मनापासून आभारी आहे.